सोमेश्वर भडे संघातर्फे सलामीचे फलंदाज गोलंदाजीची धुरा सांभाळताना संघातर्फे पहिलं आणि वैयक्तिक कोट्यातलं पहिलं षटक घेऊन येत आहेत ते मुरादेवी गुरववाडी संघातर्फे श्रवण सामना करतील.
नाही येत. जाणार आहे ना तू? मग कधी दुपारला?
नो बॉल, पंचांचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. संघाची धावसंख्या 1.
फोन लावायचा पप्पांना.
संघातर्फे पहिल्या वैयक्तिक कोट्यातला चेंडू फेकताना सुंदर असा लेग साईडच्या दिशेने टोलावलेला चेंडू, एक धाव घेण्यासाठी सफल ठरले, 2 धावा घेण्यासाठी सफल ठरले ते सोमेश्वर भडे संघ.
रिचार्ज आहे की त्याच्यात? रिचार्ज आहे की? दुपारी कधी?
या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या 3. पहिला चेंडू 3 धावा, सुंदर टोलावलेला चेंडू, बघूया षटकार की चौकार.
किती वाजेपर्यंत करतो?
षटकार सुंदर असा डाबरलाल दंडमुद्रा षटकार ठोकलाय
2:45.
बडे संघाकडून. सोमेश्वर बडे संघाकडून सुंदर असा षटकार मारलाय दुसऱ्या चेंडूवरती आणि या षटकारानिशी संघाची धावसंख्या होते 9, बिनबाद 9.
दुपारी नको? दुपारी नको?
दुसऱ्या चेंडूवरती सुंदर असा टोलावलेला चेंडू, आपले इरादे काहीसे साफ करून आलेले दिसत आहेत
मग काय लावला पप्पांना मोबाईल.
आणि सुंदर असा टोलावलेला चेंडू आणि त्यांच्या साथीदाराकडून निघालेला आवाज, खा पिटला बस जाग्यावर,
कुठला देऊ? राज बोलतो मुंबईचे आहे. राज बोलतो मुंबईचे.
खा पिटला बस जाग्यावर. मेलो पुढे बॉल टाकता, दिलंय लावून एक छक्का.
सरपंच.
तिसरा चेंडू फेकताना सुंदर असा लेग साईडच्या दिशेने तेवढी संयमी खेळी खेळताना आणि 2 धावांचा इजाफा करताना आपल्या स्कोअर बोर्ड मध्ये संघाची धावसंख्या होते 11, बिनबाद 11.
आदित्य रस्ता जय बाबा.
चौथा चेंडू फेकताना आणि वाईट स्वरूपात अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर, संघाची धावसंख्या 12.
त्या
सुंदर असा टोलावण्याचा प्रयत्न केलेला परंतु काही निर्धाव चेंडू.
नाही गेलो कशाला?
सुंदर अशी फलंदाजी करतायत ते, एक धाव घेण्यासाठी सफल ठरले परंतु धावचीत करण्याचा प्रयत्न काहीसा असफल ठरलेला.
मोबाईल एक मिनिट.
शेवटचा चेंडू, अखेरचा चेंडू फेकताना पहिल्या षटकातला अखेरचा चेंडू बघूया सोमेश्वर बडे संघातर्फे आपल्या संघासाठी बॅट्समन काय करतात. ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला चेंडू, एक धाव घेण्यास सफल, 2 धावा घेण्यासाठी सफल ठरले ते. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होते बिनबाद 15. सुंदर अशी फलंदाजी करते सोमेश्वर बडे संघातर्फे सौरभ रांबाडे आणि नॉन स्ट्राईकला येते सर्वेश. सुंदर अशी फलंदाजी केली आहे. जिंकण्यासाठी 39 धावांचं आव्हान असताना पहिल्या षटकामध्ये 15 धावांची मजल मारली ती सोमेश्वर बडे संघाने.
संचित गुरव दुसरं षटक घेऊन येते. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं, संघातर्फे दुसरं. संचित गुरव बघूयाच आपल्या संघासाठी काय करतात. तेवढीच सुंदर रांबाडे सुंदररित्या आपल्या संघासाठी फलंदाजी करतायत. एक धाव घेण्यासाठी सफल. एका धावेनिशी संघाची धावसंख्या 16, बिनबाद 16. संचित गुरव दुसरा चेंडू फेकताना सुंदर असा टोलावलेला चेंडू, तेवढंच गचाळ क्षेत्ररक्षण, 2 धावा घेण्यासाठी सफल. तिसऱ्या धाव प्रयत्न, परंतु तो सुद्धा सफल ठरलेला आहे. 3 धावा घेतल्या. 3 धावेनिशी संघाची धावसंख्या 19, बिनबाद 19. संचित गुरव अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करतायत, परंतु तेवढंच त्यांचा साथ न देता त्यांचे क्षेत्ररक्षक गचाळ क्षेत्ररक्षण करताना तिसरा चेंडू फेकताना संचित गुरव त्यांचा सामना करतील रांबाडे. अतिशय सुंदर अशी फलंदाजी करतायत ते. षटकार मारून आपल्या संघासाठी सुंदर कामगिरी केली आहे. 2 धावा करण्यात सफल ठरले. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या 21, बिनबाद 21. रांबाडे अतिशय सुंदर अशी फलंदाजी करताना आपल्या संघासाठी भडे आणि रांबाडे यांना काही समजलेलं नाही. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर करताना एका धावेचा इजाफा होता. या एका धावेनिशी संघाची धावसंख्या होते 20, 22. संचित आपल्या संघासाठी सुंदर असा टोलावलेला चेंडू, षटकार, डाबर लाल दंतमंजन षटकार. नो बॉल, नो बॉल वरती डाबर लाल दंतमंजन षटकार असा मारलाय तो. दळवी यांच्या बॅट मधून निघालेला डाबर लाल दंतमंजन चौकार. दळवी बोलतात की रांबाडेने पिठलं खायला दिलं तर मी का नको देऊ. षटकार, षटकार. या षटकारानिशी आणि अतिरिक्त धाव नो बॉलच्या स्वरूपात अतिरिक्त धावेनिशी संघाची धावसंख्या होते 29, 29. संचित यांच्या बॉलवरती सुंदर असा षटकार ठोकला येतो. सर्वेश दळवी 35 धावा झाल्यात, 35. अजून 4 धावांची. लास्ट टू गो. शेवटचा चेंडू फेकताना संचित गुरव सामना करतील दळवी. सुंदर असा षटकार, पुन्हा षटकार मारण्याचा प्रयत्न सफल ठरलेला आहे. सुंदर असे 2 लगातार 2 षटकार मारले रांबाडे यांनी पिटलं.